नवशक्ती आयुर्वेदिक दवाखान्याविरुद्ध मनपाची पोलिसात तक्रार. शहरात विना परवानगी भिंतीपत्रके लावणाऱ्या नवशक्ती आयुर्वेदिक दवाखान्याविरुद्ध महाराष्ट्र विद्रुपीकरण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत चंद्रपूर महानगरपालिका झोन क्रमांक एक कार्यालयाद्वारे शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. शहरातील जटपुरा गेट तसेच छोटा बाजार चौक रोड परिसरातील भिंतीवर विविध शासकीय व खासगी परिसरात नवशक्ती आयुर्वेदिक दवाखान्याची जाहिरात करणारे स्टिकर्स, भिंतीपत्रके मनपाकडून पूर्व परवानगी न घेता लावले असल्याचे सहाय्यक आयुक्त यांना सव्वीस जून रोजी पाहणी दरम्यान आढळून आले. संबंधितास भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून पत्रके काढण्यास सांगितले असता अद्याप पावेतो भिंतीपत्रके न काढल्याने नवशक्ती आयुर्वेदिक दवाखाना यांच्यावर महाराष्ट्र विद्रुपीकरण कायदा अंतर्गत फौजदारी गुन्हा नोंद करण्यात यावा अशा आशयाची तक्रार करण्यात आली आहे. जाहिरात करण्यास अशा प्रकारचा अवलंब केल्याने शासकीय निधींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तसेच शहर सुशोभीकरणाच्या कामातही बाधा निर्माण होते. याबाबत उच्च न्यायालय आणि राज्य शासनाने आखून दिलेल्या सूचनांनुसार कारवाई करण्यात येते. त्यानुसार परवानगीशिवाय पॉम्पलेट्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, कापडी फलक लावण्यांवर आर्थिक दंडासह कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद या धोरणामध्ये करण्यात आली आहे.